महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचा 14 जून रोजी वाढदिवस होता. या वाढदिवसानिमित्त डोंबिवली शहर अध्यक्षा मंदाताई सुभाष पाटील व त्यांचे पती समाजसेवक सुभाष पाटील यांच्या वतीने व गावदेवी प्रतिष्ठानतर्फे एक आगळा वेगळा गेल्या 15 वर्षापासून गोरगरीब विद्यार्थ्यांना व आसपासच्या वस्तीतल्या लोकांना वह्या वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. राज ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून हा कार्यक्रम सादर केला गेला. या कार्यक्रमाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमदार राजूदादा पाटील हे हजर होते. अनेक लहान मुलांच्या चेहऱ्यावर उत्साहाचा आनंद होता. Bureau report, Dombivli fast.
सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचे अध्यक्ष, त्यांचा आज वाढदिवस आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आम्ही 14 जून राजसाहेबांच्या वाढदिवसादिवशी प्रभागातील सर्व गरीब गरजू विद्यार्थ्यांना वह्याचं वाटप करतो आणि ह्या कार्यक्रमासाठी नेहमीप्रमाणे आमचे सन्माननीय आमदार राजूदादा पाटील नेहमीच हजर असतात आणि माझे पदाधिकारी सगळे शहरातले, वॉर्डमधले सगळे माझ्याबरोबर असतात. आम्ही नेहमीच हा कार्यक्रम न चुकता आज सलग 15 वर्ष करत आहोत. वह्यांचा कार्यक्रम हा गेले 15 वर्ष आम्ही करतो आहे, याच्या पुढे पण करणार. आणि त्याच्यानंतर आम्ही इथल्या प्रभागातले झाले विद्यार्थ्यांच्या वह्या वाटून झाल्यानंतर आम्ही माझ्या प्रभागातली शाळा आहे आचार्य भिसे विद्यालय, जी महानगरपालिकेची आहे, त्याच्यातले सर्व विद्यार्थी आहे, त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही त्यांचे शालेय जे काही आवश्यक वस्तू असतात, दप्तर, पॅड किंवा छोट्या मुलांचे काही पुस्तक, वह्या, पुस्तकं, ते सुद्धा आम्ही त्यांना दरवर्षी देतो.